अ, नमस्कार शेतकरी बंधू, स्वागत आहे तुमचे आपल्या शेतामध्ये. मित्रांनो, सकाळ सकाळी मोकार धुई पडलेली आहे बघा, पाठीमागं तुम्हाला दिसते का नाही का मी, हां ते बा दिसली. मित्रांनो, आपण शेतीला फेरफटका मारून येऊ जरशी, बघू जरा आपलं वातावरण काय चालू आहे काही नाही आपल्या पिकाचं. अरे हे काढून टाका. हा मित्रांनो, हे बघा, हा मेन म्हणजे आपल्याला आपल्या शेतीवर थोडा फेरफटका मारून दाखवायचा आहे. आणि तुम्हाला खास करून एक कारण म्हणजे व्हिडिओ मागचं कारण एकच आहे का काहीतरी आता हे बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना आपल्या पिकामध्ये काही ना काही रोगराई आढळते, तर आपल्याकडे बी अशा काही गोष्टी होत राहतात, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर इलाज बी काढू आणि तुमच्यापर्यंत ते रोग काय आले, कोणत्या गोष्टी आहे, कशामुळे आले, हे सगळ्या गोष्टी शेअर करू. मित्रांनो हे बघा, त्याच्या अगोदर तुम्हाला एक मेन गोष्ट दाखवायची. आपण हे जे टोपला आणले ना, आता हे आपण एका गोष्टीसाठी आणले, तुम्हाला मी ते दाखवतो. हेच तर मजा आहे शेतकरी लोकांची. मित्रांनो हे बघा, मस्त डोळा पडलाय आपल्या सीताफळाला. <clears throat> याच्यासाठीच तर आणलं टोपलं आपण, दुसरं कोणत्या कामासाठी आणणार. हे बघा मित्रांनो, आ हा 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 हे बघा मित्रांनो, जर तुम्हाला आतापर्यंत हेच माहीत नसेल की डोळा कसा पडतो, तर सीताफळ तोडल्यानंतर बुडाला पिवळापणा येत असतो, तेव्हा समजून जायचं की आपल्या सीताफळाला पूर्णपणे डोळा पडलाय. आता मित्रांनो हे बघा सीताफळ, याच्यामध्ये हा पिवळा पिवळा कट तुम्हाला बघायला मिळतो. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा याला तोडताना याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पिवळापणा जाणवतो. मित्रांनो हे बघा, आतमध्ये थोडंसं पिवळसर आलं, त्याच्यानंतर हे पिवळा कट आला असा हे कडीकडीला, लगेच समजून जायचं की सीताफळ आता खाण्याचे काबिल आहे. तर पाखराच्या तोंडात जाण्याच्या आधी आपण आपल्या तोंडात टाकून द्यायचं, थोडंसं त्यांच्यासाठी पण ठेवायचं, ते पण आपल्या निसर्गाचाच एक भाग आहे मित्रांनो. चला, इथं तीनच सापडले, इथं जास्त काही सापडले नाही. पुढं बघूत ना आता अजून काही आहे का. अरे सापडले की राव, त्याला दोन चार याला दोन चार असं करून बरेच सीताफळ आता निघणार मित्रांनो. आपल्याकडे जास्त काही झाडं नाहीत, पण अरे हे हेच कुठाने होते. सकाळ सकाळी धुकं पडलंय मित्रांनो, खाली पडलो बघा. यायला एक हातात मोबाईल, मोबाईल बी तर सोडता येत नाही ना, हेच तमाशा आहे ना मग आपला. जेव्हा आहे ना झाडाला असला माल दिसतो ना, पाहून लईच आनंद होतो राव. पण जेव्हा लोक तोडून नेते ना, लईच डोकं उठतं राव मित्रांनो. कारण मायले बघा, हे मस्त आपण माल पिकवतो आणि लोक बघा आले का वाटा नाही बघा मित्रांनो, आपली वाटे घर घराकडे जायची वाटे, आणि लोक आले का माल तोडून घेऊन जाते राव, मायला काहीच ठेवत नाही त्याला. हे बघा मित्रांनो, एक वरती दिसतंय, त्याला आपण खाली घेऊ. ये रे भाऊ ये. आय व्हिडिओमध्ये तर काळं दिसू राहिलं ते. अरे आपल्याकडे कुठं कॅमेरा बाबा, आपल्याकडे मोबाईलच आहे. एक मिनटं थांबा भाऊ. शेवटी तेच तोडलं बघा मित्रांनो. हे बघा कसला माल आहे. हा हा एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी, हॉटेल भाग्यश्री. अरे हे बघा मित्रांनो, हे बघा याच्या मागं मस्त तुम्हाला पिवळा पाणी दिसतोय, त्याच्यानंतर पिवळा कट दिसतोय. शंभर टक्के सीताफळाला डोळा पडलाय. आता मित्रांनो याला ज्वारीमध्ये, बाजरीमध्ये, गव्हामध्ये, कोणत्याही धान्यात टाकून द्या, तीन दिवसानंतर खायला रेडी. एवढे कुटाणे करून फक्त चार सीताफळं आपल्याला घरी न्यायला सापडले, बाकीचे सीताफळं झाडाला लटकलेले आहेत. आता याला लोकं कधी तोडून येते याचा बी भरोसा नाही, लोकं कच्चेच तोड तोडून घेऊन जाते. म्हणजे खाया खाण्यासारखी वस्तू मित्रांनो घेऊन जा बाबा, पण कच्चे तोडून घेऊन जाते, ते काळे पडते, पेकत नाही, काहीच नाही. चला या इकडं थोडं शेताकडे या. हे बघा मित्रांनो, कापूस पीक आहे. मित्रांनो जर तुमच्याकडे तुम्ही कापूस पीक लावलेलं आहे, कापूस तुमच्या शेतात असेल तर तुम्हाला एक महत्त्वाची माहिती दोन मिनिटात लगेच देतो. तुमच्याकडे जर पातेगळ होत असेल किंवा पाते जळत असेल, हे बघा मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला काही पाते जळताना दिसतंय. हे बघा, आता हा पाता जळाला आहे. याच्यामधून असे पूर्ण आपल्या शेतामध्ये असे बऱ्याच गोष्टी होत असतात, पाते जळ होत असते. हे बघा मित्रांनो, परत एक सापडला. असे जर तुमचे पातेगळ होत असेल मित्रांनो किंवा कैऱ्या पोसत नसतील किंवा सरकीवर कोकडा आहे, दोन औषध सांगतो तुम्हाला. अजून आपल्याला बी ते औषध मारायचं आहे, आपण आणून ठेवलं पण मारलं नाही. दोन औषध तुम्हाला सांगतो. सरकीची पूर्ण याच्या ठिकाणी पोषक त्याची क्रिया चालू होण्यासाठी, सुरळीत चालण्यासाठी, पातेगळ थांबण्यासाठी सिजंटाचा आलिका नावाचं एक औषध मिळेल. त्याच्यासोबत एक टॉनिक वापरायचं. त्या टॉनिकचं नाव तुम्हाला लगेच सांगतो, बायोफोर्स नावाचं एक टॉनिक मिळतं मित्रांनो. सिजंटाचं आलिका नावाचं औषध आहे, त्याच्यानंतर त्याच्यासोबत जोडी म्हणून एक बायोफोर्स टॉनिक वापरायचं. या दोनाचं मिश्रण करून मित्रांनो दुकानदाराने सांगितल्याप्रमाणे एका टाक्याला किती एम एल वापरायचे ते तुम्हाला खुदच स्वतः सांगून देतात, त्याप्रमाणे वापरून तुम्ही फवारणी करा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार. बाकी मित्रांनो, तुमच्याकडे कोणाकोणाकडे कपाशीचं पीक आहे मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपलं कपाशीचं पीक तुम्हाला कसं वाटतंय हे पण तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून अशाच काही किरकोळ गोष्टीची माहिती हवी असेल तर आपल्याला कमेंट्स नक्की करा. त्याच्यानंतर व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर मिळून जाईल, तिथे तुम्ही मला मेसेज करू शकता. तुमचाच मित्र मित्रांनो, आपण एक स्वतः शेतकरी आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपण एखादा मास्तर साहेब, वकील, चेअरमॅन, फेअरमॅन कोणीच नाही मित्रांनो. आपण एक सर्वसाधारण शेतकरी माणूस आहे. तुम्ही सगळ्या सगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारू शकता. तुम्हाला कोणतीही अडचण असेल योजनेबद्दल, पिकाबद्दल, कोणत्याही गोष्टीबद्दल आपण तुम्हाला शंभर टक्के सोल्युशन करून देऊ. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या अशाच प्रकारच्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.